मी प्रभाकर छबू डेर्ले, राहणार शिंगवे. दुकानचे नाव संत कृपा कृषी मंदिर, शिंगवे. मोबाईल नंबर 9011018437. तर ओम गायत्री कंपनीचे कांदा बियाणं आपण 2 वर्षापासून कस्टमरला खाली देतोय. तर त्याच्याबद्दल सगळ्या शेतकऱ्यांचे मनोगत चांगले आणि कांदा क्वालिटी रोगाला बळी नाही आणि बियाणे इतर कंपन्यापेक्षा रेटने बी कमी आहे. त्याच्यामुळं तरी ग्राहकांना चांगली पसंती दिलेली आहे. पुढच्या वर्षी बियाणं आता जादा, यावर्षी थोडे शॉर्टेज असल्यामुळं तरी कमी विकता आलं. पुढच्या वर्षी अजून जादा तयार करून बियाणं शेतकऱ्यांना जास्तीत जास्त जसा पुरवठा करता येईल एवढं कंपनीनं नियोजन करावे. हे कांदा बियाणं, ओम गायत्रीचं बियाणं शेतकऱ्यांनी वापर म्हणजे गरज नाही, त्यांनाच माहीत झालेले. क्वालिटी पाहिली आपण 2 वर्षापासून विकतोय, त्याच्यामुळं सर्वांना त्याची माहिती होऊन गेली. प्लॉटमध्ये आपण व्हिजिट दिले कंपनीला, शेतकऱ्याचे जे एकदा माहीत झालं, जाहिरात झाल्यावर नंतर काही गरजच नाही पडत जाहिरात करायची. शेतकरीच तोंडानं मागू राहिलेली आहे.
डिमांड.
हां, डिमांड चांगलं आहे.
ओके.